सेलिब्रेशनची गरज नाही भावा, चला.
कसं जाऊ बाई, काय रे,
तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगलेच असताल. आणि हा, मी खूप दिवस झाले आपला व्लॉग बनवलाच नाही, कमीत कमी पाच सहा महिने झाले. तर बोललो चला आज बनवूया. आणि हा, आज आपण जाणार आहोत क्रिकेट खेळायला. आणि क्रिकेट खेळायला कोण कोण येणार आहे कोण नाही ते तुम्हाला आपल्या क्लिप आणि थंबनेल बघून तर समजलंच असेल. आणि तिथे खूप सारी मजा आलेली आहे, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि हा मॅच कोण जिंकले ते बघण्यासाठी आपला व्लॉग कंटिन्यू बघा. तर चला, तर आता आपण जाणार बाजारामध्ये, कारण आता आपल्याला आणायचे खेकडे. तर बघू शकता आपण कशी गाडी पळवतो, झी झी झी. आज मंगळवार असल्यामुळे खूप आज गर्दा राहणार आहे, खूप म्हणजे खूप गर्दा राहणार आहे. आम्हाला खेकडे भेटतात की नाही हे माहित नाही. काय किलो येत आहे? ओके, तीनशे रुपये किलो बोल दिया.
तर फायनली आज आपल्याला खेकडे भेटलेले आहात आणि आता आपण तीन चार किलो घेऊन जाणार आहोत. चला मग.
हे हे किती किलो येतं मामा? हॅलो, काय चालले, मजेत का?
तर आता आलोय आम्ही आमच्या मित्राकडे. आता आम्ही इथे मस्त भाजी बनवणार, खाणार आणि नंतर मस्त झापूक मध्ये क्रिकेट खेळायला जाणार.
गाईज, खेकड्याला आम्ही कुठं लपून ठेवलेले?
कुठं पळून जायचा प्रयत्न करतोय रे? बाथरूमच्या बाहेर कुठं जाणार आहेस तू? कुठंच नाही जाऊ शकत, थांबतो. अरे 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 अरे, चावतोय का मला? थांब.
ओ बाहेर निघलेले गाईज.
सगळ्यांचं जेवण झालेले आणि बघू शकता तुम्ही वातावरण पण एकदम छान झालेले आहे. आणि आता मी जाणार आहोत क्रिकेट खेळायला. तर सगळेजण रेडी झालेले आहेत.
ए बघा, पळून जात होता.
काही जण कपडे वगैरे चेंज करते, काही जण आता बाहेर जाऊन शूज वगैरे घालून तयारी आपली क्रिकेटची.
त्याला वाटते का आम्ही पळून जाऊ दे म्हणून. चल बाबा इथं थांब.
हे बघा आपली गँग, आपली टीम कशी आहे, खतरनाक. टर्फला तर आपण आलेलो आहोत, पण इथलं टर्फ मला काही एवढं खास नाही वाटत आहे, कारण आमच्या टीममधल्या सगळ्याच मुलांना हा टर्फ नाही आवडत आहे, कारण तिथं पिच वगैरे पण छान नाही आहे. तर बघा आपली टीम येऊन प्रॅक्टिसला पण लागली. हां, विषयच हार्ड आहे. सगळे प्लेयर आलेले आहेत आणि इथे टॉस पण झालेला आहे आणि आम्ही टॉस हारलेलो आहोत. असं नाही की आम्ही टॉस हारलो म्हणजे मॅच हारलो, कारण आम्ही मॅच तर हरूच नाही शकत.
संजू भाईची प्रॅक्टिस चालू आहे.
हा विषयच हार्ड आहे भाऊ आपला.
चलो. वो nice nice shot, nice shot.
आम्हाला पाहिजे बॅटिंग. मला मी डिसिजन मेकर डिसिजन मेकर तो आहे. आम्ही फक्त हे या ठिकाणी संजू राठोडला ओव्हर दिले मॅच जरा आवाक्यात आणण्यासाठी. यांच्या टीम मध्ये फक्त एकच हायटेड माणूस आहे, अभिषेक वाकचौरे. रन माहित नाही, रन मोजत नाही आम्ही, फक्त व्ह्यूज मोजतो. एक नंबर मित्रा.
नाही रे, नाही रे.
बॉल बॉल है दोस्त.
काय म्हणतो अक्षय?
हा.
Single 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 single.
ओ nice nice, very very nice Shubham Adhe.
Lifestyle change हो गया. ओके नहीं चुके यहाँ पे.
ओ नाईस. ओ जावा दादा, तुमच्यामधून एकांदे जावा मग. विशाल दादा.
दर भाई, माझा व्हिडिओ काढ.
मी गेलो तर जिंकेल उगाच.
मी गेलो तर आई झाले हारायचे बिरायचे.
घ्या. <laughs>
मागं आल्याच्या नंतर हे कर, काय म्हणतो भाई, पहिल्यांदा असं कोणता प्लेअर आहे जो फॉर्मल घालून खेळतोय.
Throw. Yes. ओ जा जा भावांनो, भावांनो कोण जात आहे?
तर त्यांची फर्स्ट इनिंग झालेली आहे आणि त्यांनी आपल्याला सिक्स्टी एटचा टार्गेट दिलेला आहे आणि आता आप- आपल्याला बनवायचे आहे सिक्स्टी नाईन.
हा हा मग मग जा ना, जा तुमच्यामधून हे घ्या बॅट उचला कोणीतरी बघा बी.
आपला भाऊ खेळत आहे, पण आपला भाऊ दुसऱ्याच बॉलमध्ये आउट झालेला आहे.
बापरे, नाईस शॉट, नाईस नाईस.
सेलिब्रेशनची गरज नाही भावा, चला.
पहिला मॅच तर आपण जिंकलेलो आहोत आणि हा दुसरा मॅच आपला.
मी चार सिक्स मारले, भाऊने सात मारून मॅच विन केलेले आहे.
आणि हा बघा, आपल्या भाऊन आपल्या पहिल्याच बॉलमध्ये विकेट
चलो अपने लिए नॉर्मल है,
चला
घेतलेली आहे पार्क.
चलो.
चलो, नॉर्मल आहे.
Man of the match Pawan Rathod.
मी काय बोललो होतो?
विशाल भाऊ फाळे.
Bowling bowling.
भावा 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 भाई भाई ये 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 फुटेज है.
ए ब्लॉगर इकडे.
दोस्त.
अरे ब्लॉग.
हे बघा गाईज, आपले विशाल दादाचं आहे ना व्हिडिओ क्लिप फुटेज आलेली आहे. जेव्हा जेव्हा दादा आहे ना विकेट ओ सेकंड आउट झाला, मीच आहे का आता मग? ओ.
का झालं, कसं झालं, बळजुबरीने हे महत्वाचं नाही, जे व्हायचं होतं ते होऊन गेलं.
भावा, शॉटला जरा नको पळू, लास्ट बॉल आहे. गेम झाला श्रेया.
गेम झाला श्रेया.
हा.
काय काय नाही, काय नाही. एक एक टीम ते जिंकलेली, एक मॅच एक मॅच आम्ही जिंकलेलो आहे. आताची मॅच जे जिंकन
मी त्या साईडला असणार.
बास करू, जिंकले भाऊ, चला चला.
रिअल रिअल
कसं काय कसं काय आउट बाई? काय रे, चिडायची लिमिट असते.
इकडून पण काढ रे.
अरे यार, काय दरवेळेस मी व्हिडिओ शूट करायला घेतला की मी आउट झालो होतोय राव. शी राव.
विशाल भाऊ, नाईस बॅटिंग भाऊ.
तीन अंडे, एक आणि दोन.
विशाल भाऊ, नाईस बॅटिंग.
अरे यार गाईस, दोन बॉल तरी खेळलोय.
विशाल भाऊ, नाईस बॅटिंग.
दिवसभराचे अकरा अंडे, तीनशे ग्रॅम चिकन व्हायला चाललंय माझं इथं.
काय बोलतोय सांग बाई. काय रे संजू, सांग.
मी बोललोय दादाला की तू आमच्याकडून होऊन जा. हारला.
नाही रे, असं नाही बोलला तू.
हा हा काय बोललो?
पहिले जे बोलला ते बोल.
नको आता.
बाबा पलटी मारतो डेंजर.
नाईस शॉट रे.
हे तरी वरती धरतोय, पण तो खाली धरतो त्या.
बॉलिंग रे, बॉलिंग बॉलिंग. ये हात नाही का?
तर भावांनो, तुम्ही सगळेजण फायनल कोण जिंकल याची वाट बघत होते, पण काही कारणामुळे फायनल मॅच नाही होणार आहे. फायनल मॅच आता आम्ही नेक्स्ट टाइम खेळणार आहे.
चलो.
सगळेजण आता गप्पा करत आहेत. आता जाणार आता इथून घरी.
तर फायनली गाईज, आपला व्लॉग बघून कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला व्लॉग इथंच एंड करतो. नेक्स्ट व्लॉग लवकरच येऊन जाईल, त्यासाठी रेडी राहा.
स्टेडियम स्टेडियम.
चलो, मिलते हैं गाईज, बाय बाय.